आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका Mahayuti त लढण्याचं शिंदे फडणवीस म्हणत असले तरी प्रत्यक्षात ग्राउंड लेव्हलवर स्वबळाची मागणी जोर धरते. रायगड, ठाणे, सांगली, सातारा, नाशिक, पालघर अशा जिल्ह्यातून अनेक महत्त्वाच्या मतदारसंघांमध्ये Mahayuti मध्ये एकत्र लढण्याची आशा धूसर झाल्याची माहिती उपमुख्यमंत्र्यांनी शिंदेंनी घेतलेल्या व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये एका नेत्याने दिली अशी माहिती समोर येते. युतीमध्ये निवडणुका न झाल्यास स्वतंत्र लढण्यासाठी सज्ज राहण्याच्या सूचना त्या बैठकीमध्ये देण्यात आल्या आहेत. त्यासोबत शिक्षक आणि पदवीधर निवडणुकीसाठीही मोर्चेबांधणी सुरू करण्यात आली आहे. काल एकनाथ शिंदेंनी विदर्भ, त्यासोबतच मराठवाडा, पश्चिम Maharashtra चे मंत्री आणि आमदारांची बैठक घेतलेली होती. ठाणे महानगरपालिकेमध्ये Mahayuti मध्ये कमालीचे विसंवादी सूर निर्माण झालेत. भाजप आणि शिवसेनेनं ठाणे महापालिकेमध्ये स्वबळाचा नारा दिलाय. स्वबळावर ठाणे मनपा लढवण्याची मागणी शिवसेना नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांनी केली आहे. काल आनंद आश्रम इथे Naresh mhaske यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेची बैठक पार पडली आहे. या बैठकीमध्ये भाजपबाबत पदाधिकाऱ्यांकडून नाराजीचा सूर उमटलाय. शिवसेना करत असलेल्या विकास कामात भाजप पदाधिकाऱ्यांचे अडथळे येत असल्याची तक्रार यावेळी करण्यात आली आहे. त्यावर खासदार म्हस्केंनी नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांची समजूत काढण्याचे प्रयत्न केलेत अशी माहिती समोर येते. दुसरीकडे ठाण्यामध्ये भाजपने स्वबळाची तयारी सुरू केली आहे. 33 प्रभागातील इच्छुकांसाठी भाजपनं शिबिर आयोजित केलंय. भाजप 33 प्रभागातील उमेदवारांची चाचपणी करणार आहे. त्याचबरोबर काही दिवसांपूर्वी भाजपचा महापौर करण्याचं एक वक्तव्य आमदार Sanjay kelkar यांनी केलं होतं. तसेच भाजपचे मंत्री गणेश नाईक आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंमध्येही अनेक काळापासून मोठ्या कालावधीपासून कोल्ड वॉर सुरूच आहे.
काय एकूण चित्र आहे, पदाधिकाऱ्यांच्या काय भावना आहेत? काल बैठक देखील झाली आहे.
बघा, आमच्याकडे आता जर आपण पाहिलं तर विविध पक्षातील जे वर्षानुवर्ष निवडून येतात ते सर्व नगरसेवक आज एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली ठाण्यामध्ये काम करतायत, डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली काम करतायत. जो विकास या ठिकाणी सुरू आहे, कळवा असेल, दिवा असेल, त्याचबरोबर ठाणं आहे, जवळजवळ आमच्याकडे आत्ता जर तुम्ही पाहिलं तर 85च्या वरती जे सिटिंग नगरसेवक आहे, जे वर्षानुवर्ष त्या ठिकाणी निवडून येतात ते नगरसेवक आमच्या समवेत आहेत, आमच्या पक्षासोबत आहेत.
काही नगरसेवकांनी नाराजी व्यक्त केली, विकास कामांच्या आड इतर Mahayuti तलेच पक्ष येत आहेत, भाजपसारखे पक्ष येत आहेत असं देखील सांगितलं, अशी आम्हाला सूत्रांकडून माहिती कळलेली आहे.
हे बघा, शेवटी बघा, कुरबुरी ह्या असतातच, नाही असं नाही, शेवटी प्रत्येकाला आपला पक्ष वाढवायचा असतो, पक्षातील कार्यकर्ते जगवायचे असतात, पक्षातील कार्यकर्त्यांना ॲक्टिव्ह करायचं असतं. आमच्याही नगरसेवकांना आणि विभाग प्रमुखांना वाटणार ना की आमचाही महापौर होईल, आमचा तर आहेच महापौर आणि तो आमचा महापौर राहणार. अशा पद्धतीच्या काही गोष्टी कुरबुरी आमच्या पक्षाच्या बैठकीमध्ये होतात. त्यामध्ये एवढं मनावर घेण्यासारखं किंवा युतीच्या विरोधात काही वातावरण असं नाही आहे. त्यामध्ये एवढं सिरियस हे बघा, इतके वर्ष तर आम्ही वेगळंच लढलो ना, तयारी आहे म्हणजे काय?
तुमची देखील तयारी आहे का?
आज या ठिकाणी आज 80च्या 85 पर्यंत सिटिंग नगरसेवक जर आमच्याकडे आहेत तर समजा आमची युतीत लढण्याची तयारी आहे आणि समजा जर युती झाली नाही तर आम्हाला लढावंच लागणार आहे ना. 85 सिटिंग नगरसेवक आमच्याकडे आज आहेत, त्यामुळे भाजपाची पण तयारी आहे. शेवटी प्रमुख राजकीय पक्ष ते सुद्धा लढतील.
धन्यवाद सर आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. कॅमेरामन विनयसह Akshay bhatkar, ABP majha, Thane.
Mahayuti नंच आम्ही सगळ्या निवडणुकींना सामोरं जाणार आहोत. पण तुमच्याशी बोलताना मी जर सांगितलं की मी इकडे युती करणार आहे आणि मी इकडे युती करणार नाही, मला हा अधिकार आहे का? त्याच्यावर प्रत्येकानं स्वतःच्या अधिकाराचं पहिलं भान ठेवलं पाहिजे. काही लोकांनी भानावर येऊन आपलं पद, आपलं मंत्रीपद, आपलं पद हे शिंदे साहेबांच्या उंचीचं आहे का, की देवेंद्रजींच्या उंचीचं आहे, की अजितदादांच्या उंचीचं आहे, हे स्वतःचं आत्मपरीक्षण आणि आत्मचिंतन केलं पाहिजे. आणि हे सगळे अधिकार जे आहेत हे तीन नेत्यांना दिलेले आहेत, आम्हाला कोणाला नाहीत. मी युती करा म्हणून सांगितलं आणि करू नका म्हणून सांगितलं तरी तो अधिकार नेत्यांनी काय आम्हाला दिलेला नाही.